सोलापूर शहरात मुसळधार पावसामुळे जुना पुना नाका स्मशानभूमी शेजारील पुलावरून वाहणाऱ्या नाल्यात काल रात्री मध्यरात्री साडेबारा ते एकच्या सुमारास सतीश सुनील शिंदे वाहन क्रमांक एम एच तेरा सी टी शून्य सहा एक्केचाळीस हे वाहून गेल्याची माहिती समोर आली आहे. घटनास्थळी खासदार प्रणिती शिंदे, काँग्रेस अध्यक्ष चेतन नरोटे यांनी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. त्यांच्या कुटुंबियांचीही भेट त्यांना धीर दिला. खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्याशी संपर्क साधून तातडीनं शोध मोहीम राबवण्याची मागणी केली. यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की सोलापूर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावर सुरू असलेल्या कामाजवळ बॅरिकेडिंग न केल्यामुळे मोठी दुर्घटना घडली आहे. रात्री रिक्षाचालक सतिष शिंदे हे पुलाजवळून जात असताना पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले असून अजूनही त्यांचा शोध लागलेला नाही. या घटनेबाबत प्रशासनाला तातडीनं सूचना केल्या असून एनडीआरएफचे पथक घटनास्थळी दाखल होऊन शोध मोहीम सुरू आहे. देव करो सतीश शिंदे सुखरूप सापडावेत अशी मी प्रार्थना करते, असे खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या. त्यांनी पुढे सांगितले की राष्ट्रीय महामार्ग विभाग आणि ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळेच ही दुर्घटना घडली आहे. लोकांचे जीव गेल्याशिवाय यांचे डोळे उघडत नाहीत. जबाबदारी एकमेकांवर ढकलण्याचा प्रकार सुरू आहे. लोकांच्या जीवाशी खेळ केला जातोय. म्हणूनच ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी ठाम मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे.
मी त्यांना हँडओव्हर केलं की ह्या प्रोजेक्टचा एरिया अंडर काम करण्यासाठी आम्ही उपलब्ध करून दिला आहे. तर हा काम चालू करताना त्यांनी बॅरिकेटिंग लावायला पाहिजे होतं हायवेवाल्यांनी, तर त्यांनी लावून नाही, खोदून ठेवलं रिकामं. खोदायची पण गरज नाही काही त्या.
समोरच्या माणसाला माहितच नाही ना पूल चालू आहे.
आप कौन बोल रहे हैं? जवारी जी का ट्रांसफर हो गया तो आप ये आपके अंदर जहाँ पे आज वो रिक्शा बह के चली गई और रिक्शा वाला की को अभी मिल नहीं रहा है, वो आपके अंदर आता है क्या? तो ये कौन हाईवे का, का प्रोजेक्ट है? बैरिकेडिंग यहाँ पे आपने लगानी चाहिए थी, ये लग नहीं रही।
वो ब्रिज का काम है।
तो मैं आपका ही बोल रही हूँ, यहाँ पे जो ब्रिज का काम चल रहा है, है कल कल शाम को आज तक नहीं मिल रहा है। इधर बहुत बवाल हुआ है सुबह से और ये इसके लिए हुआ है क्योंकि यहाँ पे जो बैरिकेडिंग लगनी चाहिए थी वो नहीं लग गई है। दो दिन से खुला पड़ा हुआ है और इसीलिए वो रिक्शा वाला डायरेक्ट जो नाला बह रहा है उसमें गया है। आपको मुझे शौक लग रहा है कि आपको इसके बारे में पता नहीं है।
सर, आपको किसने बोला नहीं है?
सुबह से किसी का नहीं फोन आया आपको?
कामगार इथे राहते त्यांचे.
कॉन्ट्रॅक्टरला विचारलं हे काम
ए, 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 एक सेकंड एक सेकंड, कुठे कॉन्ट्रॅक्टर?
कामगार पण इथे राहते बघा.
कामगार
नाही जी काय पत्र्या खोलीमध्ये कामगार आहेत.
कुठे आहेत? बोलवा ना पुढे.
पटपन बोलवा.
जरा मागे या ना, एवढं.
कॉन्ट्रॅक्टर जी, तुम्ही तुमचे ते नॅशनल हायवेचे जे मेन आहेत,
कॉन्ट्रॅक्टर शिंदे.
आप सुनाई आपको सुनाई दे रहा है? नहीं, शिंदे जी, दोन मिनट. आपका नाम क्या आप बोले? तर हे एन एच चे जे मेन आहेत ते माझ्या बरोबर आहेत फोनवर आणि तुम्ही आहात. तुम्हाला माहिती आहे ही घटना घडली ते काल रात्री? मग इथे बॅरिकेड बॅरिकेडिंग का नव्हतं केलं? कुठ कोणत्या पद्धतीचं बॅरिकेडिंग केलेलं आणि कोणाला दिसेल असं बॅरिकेडिंग केलेलं का अदृश्य बॅरिकेडिंग?
माझ्याकडे व्हिडिओ आहेत रात्री.
नाही हो, सगळे पब्लिक आहे इथं, हजार एक लोक आहेत, बॅरिकेड नाही
माझ्याकडे व्हिडिओ आहेत रात्रीची.
मी मी आता स्वतः इथे.
आहेत.
बॅरिकेडिंग काहीच नाहीये. काल रात्री रिक्षावाला डायरेक्ट त्या नाल्यात गेला, आतापर्यंत कोणी साप सापडलं नाहीये.
आज आज मारल्यात पत्रे, आता मारल्यात
अहो, काल रात्रीची घटना आहे, पत्रे
आता मारलेत.
दुपारी.
आज मारलेत तुम्ही.
रात्रीची व्हिडिओ आहेत माझ्याकडे.
दुपारी.
महापालिकेने मारलं त्याला ताई, ते पण आज महापालिकेने मारलं बॅरिकेडिंग, त्यांनी नाही मारलं.
नेशनल हाईवे वाले अब समझ रहे हैं,
नाही केलं त्यांनी.
आ, यहाँ पे कोई बैरिकेडिंग नहीं था, उसके वजह से शायद आज एक.